नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विरोधक संघाला मधुमेहाची उपमा देतात. मधुमेह जसा तुमच्या आमच्या शरीरात चंचू प्रवेश करतो आणि त्यानंतर हळूहळू अख्ख्या शरीराला तो पोखरून काढतो आणि शेवटी त्या शरीराचा सत्यानाश करतो, अख्ख्या शरीराला उद्ध्वस्त करतो. विरोधकांच्या मते संघ स्वयंसेवक यापेक्षा अजिबात वेगळे नाहीत. हिंदुत्वापलीकडे जे काय असतं, जे काय वाईट असतं, त्यावर हे संघ स्वयंसेवक एरवी अतिशय शांत, मृदू, काहीसे घाबरट, मवाळ असे भासणारे, पण अमुक एखाद्या मोहिमेवर चंचू प्रवेश करतात आणि त्यानंतर हळूहळू त्या हिंदू प्रतिमेला, हिंदुत्वाला धक्का आणि धोका देणाऱ्या अमुक एखाद्या कुठल्याही घटनेवर, भूमिकेवर ते तुटून पडतात आणि उद्ध्वस्त करून मोकळे होतात. संघाचं ते वैशिष्ट्य आहे. वरकरणी शांत आणि मवाळ दिसणारे, भासणारे, वाटणारे संघ स्वयंसेवक आतून मात्र पेटलेले असतात, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेले असतात. त्यामुळे त्यांना हलक्यात घेणं केव्हाही चुकीचं असतं. लोकसभेला आपल्या या राज्यामध्ये बऱ्यापैकी अपयश आल्यानंतर फडणवीसांच्या ते लक्षात आलं की भारतीय जनता पक्षातला जो मूळ कार्यकर्ता किंवा नेता आणि संघ स्वयंसेवक आहे किंवा संघाकडे सत्तेतल्या साऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे आणि ज्यांचा आजतागायत भारतीय जनता पक्ष किंवा संघाशी अजिबात संबंध नव्हता, ज्यांना भारतीय जनता पक्ष आणि संघ अजिबात समजलेला नाही, त्यांचं अवास्तव महत्त्व वाढलं आहे, वाढवल्या गेलं आहे. आपल्याचपैकी काहींच्या हातून ती मोठी चूक झाली आहे हे फडणवीसांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर किंबहुना त्यांना ते संघाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लक्षात आणून दिलं. फडणवीसांच्या ती चूक कदाचित लक्षात आली असावी. त्यानंतर तातडीनं म्हणजे लोकसभा निवडणुकांनंतर ताबडतोब आपल्या या राज्यातले जे मूळ भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते होते, ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं, विशेषतः गावागावातला, खेड्यापाड्यातला जो संघ स्वयंसेवक होता, त्या साऱ्यांना याच फडणवीसांनी मोठ्या खुबीनं आणि युक्तीनं, अर्थातच थेट सरसंघचालकांपासून तर प्रत्येक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत त्या साऱ्यांना फडणवीसांनी विश्वासात घेतलं. त्यांच्याच पद्धतीनं हा पक्ष पुढे नेल्या जाईल हेही शब्द फडणवीसांनी त्यांच्या कानावर टाकले. आणि आश्चर्य म्हणजे केवळ 2 महिन्यात आपल्या राज्यातले जे मूळ हार्डकोर संघ स्वयंसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते आहेत, त्या साऱ्यांनी प्रचारात आणि प्रसारात आघाडी घेतली. विधानसभेला मिरॅकल घडवून आणलं. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की संघ स्वयंसेवक कसा आणि किती प्रामाणिक असू शकतो त्यावर नेमकं सांगायचं झाल्यास केवळ भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करून ते थांबले नाहीत, तर ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार होते, ज्यांचा भारतीय जनता पक्षाशी दूरदूरपर्यंत संबंध नव्हता, त्या साऱ्याच उमेदवारांसाठी हेच संघ स्वयंसेवक दिवसरात्र झटले. परिणाम तुमच्या समोर आहेत. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला पार पडलेल्या विधानसभेला घवघवीत यश प्राप्त झालं. भारतीय जनता पक्षाला देशात, राज्यात सत्तेत यायचं असल्यानं त्यांनी संघ आणि भारतीय जनता पक्षाव्यतिरिक्त आपल्या या देशातले किंवा राज्यातले विविध वेगवेगळ्या विचारांचे नेते होते, वेगवेगळ्या पक्षात काम करणारे होते, त्या साऱ्यांना सोबतीनं घेतलं, प्रवेश करायला भाग पाडलं, त्यांच्याशी युती केली. पण पुढे त्याचे परिणाम असे झालेत की ज्यांना वर्षानुवर्ष सेवा केली, काम केलं, एका ध्येयानं प्रेरित होत संघ आणि भारतीय जनता पक्ष वाढवला, घडवला, ते दूर, आणि हे जे बाहेरून आलेले होते ते सत्ताधीशांच्या आसपास, मंत्र्यांच्या जवळपास हे वातावरण किंवा हे चित्र निर्माण झालं जे अत्यंत वाईट होतं. त्यातून गेली काही वर्षे, विशेषतः 2014 नंतर हार्डकोर संघ स्वयंसेवक आणि नेते, भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी फार अस्वस्थ होते. आपण हे चुकतोय, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. विशेषतः हे दिल्लीच्या आणि राज्यातल्या नेत्यांच्या, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ती वेळीच चूक सुधारली, ज्याचे परिणाम तुम्हाला विधानसभा निवडणुकांनंतर बघायला मिळाले. आता एक आणखी धक्कादायक बदल तुम्हाला सांगतो आहे. नव्यानं मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर थेट देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी सूचना केल्या आहेत की अमुक एखादी व्यक्ती, मग तो शासकीय नोकर किंवा अधिकारी असेलही किंवा नसेलही, पण जर संघाचा कट्टर स्वयंसेवक असेल, उत्तम संस्कारी असेल, अर्थातच भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे या पद्धतीच्या कार्यकर्त्यांचा, स्वयंसेवकांचा जसाच्या तसा बायोडाटा उपलब्ध असतो. त्यामुळे त्यांना नेमकं माहिती असतं की कोण बदमाश आणि कोण चालू. त्यातूनच फडणवीसांनी यावेळी विशेषतः भारतीय जनता पक्षाचे जे मंत्री आहेत त्यांना आपल्या मंत्रिमंडळ आस्थापनेवर स्वीय सहाय्यक असतील, खाजगी सचिव असतील, विशेष कार्यकारी अधिकारी असतील, ते शक्यतो संघाचे स्वयंसेवक असावेत, संघाच्या मुशीतून ते जन्माला आलेले असावेत, अशा सक्त सूचना दिल्या गेल्या आहेत आणि त्या पाळल्या जात आहेत. फार मोठा हा कौतुकास्पद, अभिमानास्पद असा बदल आहे. कारण संघाच्या स्वयंसेवकाचा शक्यतो कधीही पाय घसरत नाही. अर्थात लाजूळ किंवा सार्थ प्रत्येकाला असतो, थोड्याफार चुका किंवा सार्थ त्यातून उद्या जर संघ भाजपाचे हार्डकोर कार्यकर्ते स्वयंसेवक जपत असतील तर त्यात त्यांची चूक नाही, पण ते शक्यतो घडत नाही. कारण मला माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसंघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये जर कॉर्पोरेट पद्धतीनं अमुक एखादा नेता पैशांच्या मागे धावत असेल तर त्याचा हळूच मोठ्या खुबीनं तावडे किंवा खडसे केला जातो. त्यामुळे शक्यतो जे बाहेरून त्या भारतीय जनता पक्षाच्या संगतीनं किंवा भारतीय जनता पक्षात येऊन सत्तेत सामील झाले आहेत, त्यांनी देखील मोठी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. मी तर त्यापुढे जाऊन सांगेल की भारतीय जनता पक्षाव्यतिरिक्त या सत्तेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत त्यांनी देखील त्यांच्याकडले जे हरामखोर, नालायक, नीच, भ्रष्ट असे त्यांच्या मंत्रिमंडळ कार्यालयात जो स्टाफ आहे त्या साऱ्यांना तातडीनं ढुंगणावर लात मारून हाकलून द्यावं आणि त्या जागी जर त्यांनी फडणवीसांच्या कार्यालयानं किंवा संघ भाजप कार्यालयानं सुचवलेल्या उत्तम कार्यकर्त्यांना कार्यालयात संधी दिली तर 100% त्या समस्त मंत्र्यांचा राजकीय काळ हा नक्कीच उज्ज्वल असेल हे मी ठामपणे सांगू शकतो. पण बदल घडलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्यांनी, शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, दलालांनी यापुढे त्या मंत्रालयात वावरताना सावध भूमिका घेणं गरजेचं आहे. संघाचं, देवेंद्र फडणवीसांचं, भारतीय जनता पक्षातल्या उत्तम नेत्यांचं तुमच्यावर आता बारीक लक्ष आहे, करडी नजर आहे. या वेळेचे ज्युनियर मोदी देवेंद्र फडणवीस सर्वाधिक खतरनाक आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वेळोवेळी स्वतःमध्ये उत्तम बदल घडवून आणले आहेत आणि या वेळेच्या मंत्रिमंडळात ते मुख्यमंत्री म्हणून सर्वोत्तम ठरणार आहेत हे माझं वाक्य लिहून ठेवा. त्यामुळे आजतागायतच्या मंत्रिमंडळात त्या दयानंद चिंचोलीकर पद्धतीनं जे नालायक, नीच आणि भ्रष्ट पद्धतीचे मंत्री आस्थापनेवर जे दिसायचे तेच ते चेहरे आढळायचे, त्या साऱ्यांना हटवून याच फडणवीसांनी उत्तम संस्कारातले जे शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा संघ स्वयंसेवक आहेत त्यांना रुजू करून घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर तेच ते चेहरे यावेळी देखील अमुक एखाद्या मंत्र्याकडे दिसत असतील, आढळले असतील किंवा त्या पद्धतीचे नालायक रुजू झालेले असतील तर त्यांच्याविषयीची माहिती माझ्याकडे पाठवली तर मी त्यांना नावानिशी नागडा करून मोकळा होईल. आता अत्यंत महत्त्वाचा बदल असा की अनेकदा चुकून माकून किंवा कळत न कळत स्वतः फडणवीसांच्या सभोवताली देखील काही स्वार्थी संधी साधू नेते किंवा दलाल वृत्तीचे मंत्रिमंडळात किंवा मंत्रालयात फिरणारे किंवा काही अतिशय बेरके असे शासकीय प्रशासकीय अधिकारी जमा झालेले होते. त्या साऱ्यांना फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ढुंगणार लात मारून दूर केलेला आहे. किंबहुना याच फडणवीसांचा मी जवळचा माणूस आहे या पद्धतीनं जर एखादा नाराज नीरज त्या फडणवीसांचं नाव घेऊन अमुक एखाद्या शासकीय कार्यालयात धुडगूस घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची लेखी तक्रार थेट फडणवीसांकडे करण्याची हिंमत तुम्ही बाळगायला हवी. म्हणजे फडणवीस अशा पद्धतीच्या दलालांना तिथल्या तेथे ठेचून मोकळे होतील. या ज्युनियर मोदीला हे राज्य मोठ्या तडफेनं वेगानं बदलवून मोकळं व्हायचं आहे. किंबहुना या राज्यात, या मुंबई शहरामध्ये जे प्रगतीचे अनेक बदल तुम्ही बघता आहेत, अर्थातच त्यात सिंहाचा वाटा फक्त आणि फक्त फडणवीसांचा आहे आणि त्यांचे जे महायुतीचे सहकारी आहेत त्यांनी देखील फडणवीसांना मनापासून मदत केलेली आहे. फक्त तानाजी सावंत पद्धतीच्या कुठल्याही वृत्तीच्या मंत्र्यांनी यापुढे बेकायदेशीर पैका मिळवताना 100 वेळा विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा त्यांचे राजकीय किंवा सत्तेतले पंख पुढल्या वर्षा 2 वर्षात नक्की कापल्या जातील. भलेही असा सत्तेतला मग तो थेट भारतीय जनता पक्षाचा असेल किंवा राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.